नमस्कार, V V news channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता सध्या महानगरपालिकेचे अधिकारी इथे तुम- तुमच्या समोर आहेत. अं, माने मॅडम आलेले आहेत, वॉर्ड ऑफिसर. तर हे कामोठ्याच्या आपण गोकुळ डेअरी या ठिकाणी आहोत आणि तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे इथे स्टॉल्स लावून इथे लोकांची जी जागा आहे, येणारी जाणारी जागा आहे, त्याच्यावरती अतिक्रमण करून व्यवसाय केला जातोय. तर महानगरपालिका आज तर कारवाई करतात, पण उद्या काय होतंय हे आपल्याकडे पाहणं लक्षाचं महत्वाचं ठरणार आहे. तुम्ही पाहू शकता, पुढे या. हे बघा, हा स्टॉल, हा स्टॉल जमा करा, जमा करा हा स्टॉल. कोणता बाहेर स्टॉल जमा करा. हे फोटो घे रे, फोटो घे, या स्टॉलचा फोटो घे, या स्टॉलचा फोटो घे. समर्थ स्नॅक्स हा ह्याच्यावरती फाईन झाला पाहिजे. तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणात इथे पूर्णपणे रस्ता जो आहे पब्लिकचा, महानगरपालिकेचा, तो महानगरपालिकेचा रस्ता इथे हायजॅक केला जातोय पूर्णपणे. आणि गोकुळ डेअरीमध्ये तुम्ही पाहू शकता जनतेला येण्या जाण्यासाठी रस्ता नाही. सर, कसं पाहता याकडे?
मला माहित नाही.
नाही माहित तुम्हाला. तू काय होतोस, काय सांगशील?
नाही, रस्ता नाही इथे यायला जायला.
हा, हा.
तो सर्व्हिस रोड आहे.
ओके.
मग फुटपाथ आहे, रस्ता पाहिजे ना यायला जायला.
हो, हो. रस्ता नाही इथे.
हो.
ठीक.
मग.
अं, सर, क्या बताएंगे? रस्ता नाही इथे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, बरोबर आहे. ऍक्च्युली लोकांना पाहिजेच रस्ता पाहिजे.
रस्ता पाहिजे ना. हे स्टॉल्स वगैरे इलिगली लावतायत, चुकीचं आहे ना सर?
ते आता कसं आहे, कोण लावतो, काय करतो, त्याला आपण काय बोलतो.
महानगरपालिकेने कारवाई झाली पाहिजे. ए मित्रा, एक्सक्यूज मी, स्टॉल उचल, स्टॉल, स्टॉल हा बाहेर पहिला उचल, पहिला फटाफट घे. हा स्टॉल उचल पहिला, उचलला पाहिजे स्टॉल, हंड्रेड पर्सेंट उचलला पाहिजे, हंड्रेड पर्सेंट उचलला पाहिजे, उचललाच पाहिजे स्टॉल. तुम्ही पाहू शकता बघा, महानगरपालिकेचे अधिकारी आले आहेत, पूर्णपणे कारवाई करत आहेत. स्ट्रॉंग कारवाई झाली पाहिजे याच्यावरती, असं निवेदन आहे. आता कमिशनर साहेबांना फोन फोन केलेला मी सध्या. तर मीडियाची पॉवर काय असते आणि मीडिया काय करू शकते, जे घटक आहेत. गोकुळ डेअरीचं करा, गोकुळ डेअरीचं. गोकुळ डेअरी ही नामांकित म्हटलं जात आहे, स्टॉप म्हटलं जातोय, पण इथे बघा तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे स्टॉल लावण्यात आलेले आहेत पूर्णपणे. ह्याला ह्याला कुठल्या शासनाला कुठला याचा कर दिला जात नाही. तर बघा, हे बघा, गॅस सिलेंडरवरून बाहेर ठेवला जातो. तुम्ही पाहू शकता कामोठ्यामध्ये रोज फायर फायरच्या गोष्टी होत आहेत. चौतीस सेक्टर चौतीस मध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे अ, एका घरामध्ये आग लागून भीषण अ, दुखापत झाली होती, दोन जण जागेच मृत्यू झाले होते. तर ह्या सगळ्या इलिगल गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी थांबल्या पाहिजे. त्याकरता महानगरपालिकेने सज्ज होणं खूप गरजेचं आहे. इथे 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 काय आहे बघ बरं, सिलेंडर्स वगैरे आहेत का इथे? नाही, आतमध्ये असेल, काढला असेल त्याने. तर महानगरपालिकेच्या द्वारे ही कारवाई होणं खूप महत्वाचं आहे. पण ही कारवाई झाल्यानंतर सुद्धा, अरे हा स्टॉल का नाही घेत मित्रा? हा स्टॉल घ्या. तर हा सगळं पूर्ण क्लीन पाहिजे इथे, क्लीन पाहिजे, चकाचक गोकुळ डेअरी चकाचक पाहिजे पूर्ण. तर.
अ, तुम्ही पाहू शकता महानगरपालिकेने माने मॅडम आल्यानंतर अ, अ, खूप चांगलं काम चाललेलं आहे मॅडम, माने मॅडमचं पण अ, कौतुकास्पद काम आहे. पण नक्कीच ह्याच्यावरती आपण नक्कीच डोळा ठेवणार आहोत. महानगरपालिका एन्क्रोचमेंट डिपार्टमेंट हा प्रॉपरली काम करतोय की नाही, जर काम नसेल करत तर काम करायला लावलं जाईल V V NEWS चॅनलच्या माध्यमातून. आणि तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे स्टॉल्स वगैरे सगळे आतमध्ये घेण्यात आलेले आहेत. तर महानगरपालिका उद्याही आपण लाईव्ह असणार आहोत. उद्याही कुठला स्टॉल दिसला तर उद्या नक्की लाईव्ह करून जनता हो तुम्ही नक्कीच ह्याच्यावरती कमेंट करा की काय झालं पाहिजे या गोष्टीवरती आणि महानगरपालिकेचे अधिकारी कुठे ते- त्यांचं हात संगनमत आहे की नाही याच्यावर मोठा प्रश्नचिन्ह आहे. तर महानगरपालिका जर कारवाई करत असेल तर खूप छान गोष्ट आहे, पण त्याच्यावरती एक मोठं शासन त्यांच्यावरती झालं पाहिजे जेणेकरून हे परत त्यांचं अतिक्रमण करणार नाहीत. व्हिडिओ जर्नलिस्ट हरीश पवारसह मी पंचवीस लाख, नवी मुंबई, कामोठे.